नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी म-, सर्वांनाच आवडणारी रेसिपी बघू, तीही एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे आपण मस्त तळून खुसखुशीत होणारे पापड हे आपण घरीच बनवून घेतलेत. तर मस्त तळून घेऊ आणि इथे आपण भरपूर असे पापड तळून घेतलेत. हे पापड आपण असेच तळून खाण्यासाठी बनवलेत, कारण यामध्ये तिखट मीठ आहे, त्यामुळे हे चवीला खूपच छान लागतात. पण आज आपण ह्या पापडांपासून मस्त मसालेदार अशी रेसिपी बघू आणि ती सर्वांनाच खूप आवडेल. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघू. तर इथे आपण थोडीशी कोबी ही बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, काकडी, कांदा आणि टोमॅटो हे सुद्धा बारीक चिरून घेतले. आणि इकडे आपण मस्त पुदिना कोथिंबीरची चटणी बनवून घेतले, तसेच ही चिंच गुळाची मस्त आंबट गोड चटणी ती सुद्धा छान बनवून घेतले. थोडासा चाट मसाला, लाल तिखट आणि ही बारीक शेव घेतले. आता मस्त मसाला पापड बनवून घेऊ. तर एका प्लेटमध्ये तळून घेतलेला पापड ठेवून घेऊ. हा पापड आपण तोडून घेतला नाही घेतला तरी काही हरकत नाही. इथे आपण हा असाच बनवून घेऊ. आता यावर चिरून घेतलेला कोबी, टोमॅटो, काकडी, कांदा हे सर्व टाकून घेऊ. आता पुदिना कोथिंबीर चटणी टाकून घेऊ, थोडीशी चिंच गुळाची चटणी. आता यावर चाट मसाला दोन ते तीन चिमूटभर एवढा टाकून घेऊ आणि थोडंसं लाल तिखट, तर लाल तिखटसुद्धा टाकून घेतलंय. आता यावर बारीक शेव घेतले ती टाकून घेऊ आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकू. आणि इथे आपला चटपटीत असा मसाला पापड तयार आहे. इथे आपण हा असा अख्खाच पापड बनवून घेतलाय. आता आपण दुसऱ्या पद्धतीने म्हणजेच तोडून बनवून घेऊ. तर एका प्लेटमध्ये मस्त तळलेला कुरकुरीत आणि खुसखुशीत असा पापड ह्या पद्धतीने तोडून घेऊ. यामध्ये मी अजून पापड तोडून टाकते. आता यावर सर्व साहित्य टाकून घेऊ. असे तांदळाचे पापड आपण बनवून ठेवले तर अधूनमधून मुलांना किंवा घरात सर्वांना आपण मस्त मसाला पापड बनवून देऊ शकतो. खूपच छान लागतात आणि मस्त चाट मसाला पापड जसा आपण बाहेर खातो त्यापेक्षाही चवीला अप्रतिम होतो. तर तुम्ही नक्की करून बघा, ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हे तांदळाचे पापड घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे त्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे क्लिक करून बघू शकता. आणि येणाऱ्या उन्हाळ्यात असे पापड बनवून ठेवले तर वर्षभर आपण खाऊ शकतो. तर आजची आपली चटपटीत मसाला पापड ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.